India TV9 news Maharashtra.
Solapur शहरातील मौलाली चौक येथे झालेल्या 4.5 लाखांच्या जबरी घरफोडी प्रकरणाचा उलगडा करण्यात सदर बाजार पोलिसांना यश आले. 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 ते रात्री 9च्या सुमारास घरफोडीची ही घटना घडली. यात एका संशयित आरोपीला पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि संशयावरून अवघ्या 24 तासात जेरबंद केले. जिब्रान उर्फ शोएब युनुस शेख, वय 20, राहणार मौलाली चौक, केशवनगर झोपडपट्टी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मौलाली चौक येथील केशवनगर येथे शहबाज शौकत पठाण, वय 30, राहणार मौलाली चौक हे कुटुंबियांसोबत शेताकडे या गेल्या होत्या. त्यांनी नेहमीप्रमाणे घराला कुलूप लावून चावी शूजमध्ये ठेवली होती. गावाकडून परत आल्यानंतर त्यांना घराचे दार उघडे दिसले. आत जाऊन बघितले असता घरफोडी झाल्याचे त्यांच्या तात्काळ लक्षात आले. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे लेप्रसी कॉलनी क्रीडा संकुलच्या मागे सोमवारी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी हातात पांढऱ्या रंगाची पिशवी घेऊन थांबलेला एक तरुण दिसला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने मौलाली चौक, केशवनगर येथे चोरी केल्याचे कबूल केले. त्यावरून गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी गुन्ह्याच्या तपासकामी त्याला अटक केली. संशयित आरोपीकडून गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 यशवंत गवारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, police head constable Santosh Papade, police head constable Shahjahan Mulani, police head constable Sagar Sartape, police head constable Rajesh Chavan, police constable Sagar Gund, Anmol Latte, Umesh Chavan, Hanumant Pujari, Somnath Survase यांनी केली.